सर्वप्रथम मी खूप आभारी आहे या प्रभाग क्रमांक तीन माझ्या मायबाप जनतेचा कारण या जनतेच्या आशीर्वादाने आज प्र प्रभाग क्रमांक तीन माझी आई स्मिताबाई मजीराव शिंदे या आपशी निवडणूक लढण्यासाठी रिंगणामध्ये उभे आहेत यामागचं कारण असं आहे की बऱ्याच वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत असेल लोक लोकराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून स्वर्गीय भैया आरोडे आणि मी आम्ही दोघांनी मिळून आणि आमचे पूर्ण लोकराज्य मित्रिमंडळाची टीम या जिल्हाभरामध्ये चांगल्या प्रकारे काम करत होती म्हणजे भुकेल्याला अन्न देण्यापासून जी आम्ही सुरुवात केली तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचं काम असेल किंवा कुठल्याही सामान्य व्यक्तीच्या प्रश्नावर अमरती भया आणि आपल्या लोकांचे मित्र आणि मी स्वतः आम्ही प्रश्नावर त्या वाचा फोडण्याचं काम केलं त्यांना न्याय देण्याचं काम केलं आणि पुढे जात असताना आम्ही या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आणि हळूहळू असा काही गोष्टी होत गेल्या की साहेबांच्या आशीर्वादाने आमच्या हिंगोलीचे रामभाऊ कदम यांच्या सहकार्याने मी आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षाचा प्रमुख म्हणून सुद्धा मी या ठिकाणी काम केलं हे काम करत असताना शिंदेसाहेब साहेबाची शिंदे साथ मला लाभली आपण सर्वजण साहेबांना चांगल्या प्रकारे जाणत आहात शिंदेसाहेबांच्या कामाची पद्धत आपल्याला माहीत आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातीवाद भेदभाव किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांचा अजेंडा कुठेही आपल्याला दिसणार नाही फक्त काम काम आणि काम विशेष करून यामध्ये लाडकी बहीण नियोजना आपण पाहिली असेल माझ्या सामान्य कुटुंबातील गोरगरीब महिलांना एक भावाने आपला मदतीचा हात म्हणून ही योजना त्यांनी राबवली आणि ती योजना प्रभाग क्रमांक तीनमध्ये जास्तीत जास्त आम्ही राबवण्याचं काम केलं लोकराज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक तीनमध्ये भरपूर कामे आम्ही केली हे सामाजिक कामे करत असताना मग या ठिकाणची विकासाची जी, जी कामे आहेत रोड असतील नाले असतील पदवी असतील किंवा सांस्कृतिक सभागृह असतील हे सर्व कामे साहेबांच्या आशीर्वादाने आणि या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आपण पाहिलं असेल आम्ही जाहीरनामा दिला आहे यामध्ये बरेचसे कामं असे आहेत की, आमी आमी काम की, की ते आणखी त्यामध्ये आम्ही सुद्धा नाही म्हणजे झालेले कामं आणि होणारे कामंसुद्धा कामाची मंजुरी आलेली असून कसं असतं की निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यावर या गोष्टीचा काही वेगळा अर्थ निघू नये परंतु आपलं हे ओरिजिनल काम आहे आणि माझ्या मनामध्ये एक जिद्द आहे की आपण या निवडणूक लढत असताना आपल्या प्रभागामधील जे योग आहेत जे योग विद्या जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा आपल्या प्रभाग क्रमांक तीनची शैक्षणिक पात्रता वाढावी कारण मी स्वतः वेल एज्युकेटेड आहे माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्यामुळं मी माझ्या आईला जरी या ठिकाणी उभं केलं असलं तरी मी आईच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक तीनचा विकास करणारा मी आपल्या सर्वांचा मायबाप जनतेचा पुत्र आपल्यासमोर जिद्दीने उभा आहे यामध्ये मी स्वतः खेळाडू असल्यामुळं माझी खूप इच्छा आहे की प्रभाग क्रमांक तीनमध्ये शैक्षणिक पात्रता वाढावी खेळाडू वाढावेत आपल्या देशाचं नेतृत्व करणारा एखादा खेळाडू ऑलिम्पिकला जावा आणि तुम्ही प्रभाग क्रमांक तीन परभणीमधून जावा माजी जी जी माजी ही माझी तळमळीची इच्छा आहे त्याच्यासोबतच जे काही प्रश्न असतील विकासाच्या संदर्भात आपल्याला आता नगरपालिका म्हणलं की आपल्याला सर्वांना माहिती आहे घराला पाणी गटारे स्वच्छ करणं किंवा जे काही घट्टगाडी असेल हे तर एक कॉमन प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नावर तर आपण वाजता शंभर टक्के फुटू कुठंही आपण यामध्ये कमी पडणार नाही जर माझी सर्वांना कडकरीची विनंती आहे आपण कृपया आपलं काही कुठलं पॅनल तयार झालेलं नाही किंवा माझ्यासोबत कोणी निवडणुकीला म्हणजे सहकारी म्हणून असा उभा नाही फक्त सर्वसाधारण म्हणून माझी आई सुनीताबाई मुंजाजीराव शिंदे या उभ्या आहेत आणि त्यांना निवडणूक दिशेने शिती मिळाली आहे सर्वांना माझी खेळकड्याची विनंती आहे एक मतदान आपण विकासाला द्यावं आणि एक चान्स माझ्या आई आईला आपण मतदान करून एक चान्स द्यावा आणि आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्यावा कारण आता आतापर्यंत जेवढे सामाजिक कार्य केले ही माझी पहिली वेळ आहे की माझ्या परिवारामधून कोणी निवडणुकीला उभा आहे कारण माझी राजकीय पार्श्वभूमी कुठलीही नाही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्यासारख्या सर्व सहकाऱ्यांच्या मित्रांच्या बळावर मी आज इथपर्यंत आलो आणि आपल्या आपली सेवा करण्यासाठी ती योग्यता माझ्यामध्ये आली आणि हीच योग्यता पुढेही मी आपल्यासमोर आणणार आहे आपल्या सेवेमध्ये मी कुठेही घेऊ पडणार नाही फक्त एक विश्वास आपण मला द्यावा की एक मतदान आपलं अमूल्य असं मतदान सिटीला द्यावं एवढीच माझी कृपयाची विनंती सर्वांना आहे जर आपण सिटीला मतदान दिलं निवडून येणं आणि न येणं हे परमेश्वराच्या हातात आहे परंतु आपला आशीर्वाद मी कधी विसरणार नाही विकासाची जी माझी जी, जी भागदोड चालू आहे ती मी कुठेही थांबवणार नाही मला निवडून येणं आणि न येणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही निवडणूक लढवणं आणि तुमची साथ मिळणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे म्हणून कृपया सिटीला आपण मतदान करावं आणि एक चान्स सिटी द्यावा अशी माझ्याची माझी विनंती आहे